भाग्यश्री, काय बनवायचं आहे फ्लावरचं?
मस्त भजे बनवायचे आपल्याला फ्लावरचे.
फ्लावरचे भजे बनवायचे.
हो.
मंडळी, भरपूर पाऊस चालू आहे बरं का जिकडं तिकडं, आणि भाग्यश्री म्हटली चला शेतात आपण फ्लावर घेऊन येऊ, बरोबर ना?
हो, पाऊस झालाय म्हणलं गरम गरम आपण सगळेजण आज फ्लावरचे भजेच खाऊ. आपल्या शेतामध्ये फ्लावर लावलेला आहे, फुलं आलेले आहेत फ्लावरचे, तर आपण ते काढून घेऊ. खूप चिखल आहे शेतामध्ये, पाऊस आत्ताच उघडलाय, अजून पण वातावरण आहे पावसाचं आणि ठिकठिकाणी भरपूर पाऊस चालू आहे. नद्यांना पूर आलेत अक्षरशः. तर तुमच्याकडे पण पाऊस आहे का नाही ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आमच्याकडे तर भरपूर पाऊस झालाय. हे पहा ना किती मस्त आहे.
हो,
हे पहा किती छान दिसतंय, पांढरं शुभ्र.
वा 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 वा.
आणि आम्ही याला एक पण फवारा मारलेला नाही कसलाच, फक्त पाण्यावर आलेलं आहे. तर आपण हे काढून घेऊ. हे पहा.
कोबी आहे, फ्लावर आहे, मिरच्या आहे, टमाटे आहे. भाग्यश्री, भरपूर भाजीपाला केलाय ना तू शेतामध्ये.
हो, भरपूर केलाय.
अजून एक घ्यायचा?
हो, अजून एक घेते ना, भरपूर भजे होतील मग.
बरं बरं.
फ्लावरचे भजे छान लागतात बरं का चवीला. हे पहा किती पांढरं शुभ्र आहे, मस्त. कसा दिसतोय, छान दिसतोय ना?
हो, लय छान दिसतोय.
याला एक पण आळी लागलेली नाही, मस्त असा आहे. कारल्याचे वेल आहेत, दोडक्याचे वेल आहेत, भेंडी लावलेली आहे, टोमॅटोचे झाडं लावलेले आहेत आणि भाज्या पण लावल्या होत्या, भाज्या संपून गेल्या आता. आपण आता भाज्यासाठी कोथिंबीर पण आहे, कोथिंबीर पण घेऊ ताजी ताजी.
भाग्यश्री, तुझे भाजीपाला केलाय त्याला कुठलाच फवारा नाही, मटेरियल नाही, काहीच नाही ना?
नाही नाही, एक पण फवारा मारलेला नाही आहे.
आपण फक्त शेणखत टाकलं होतं ना?
हो, शेणखत. आणि इकडं शेतामध्ये कोथिंबीर लावलेली आहे, पहा छोटी छोटीच आहे अजून.
बघू शकता मंडळी, कोथिंबीर खूप छान येणार आहेत. आपण नक्की वड्या बनवू परत. मंडळी बघू शकता भाग्यश्रीने शेतामध्ये लावलेले टोमॅटोचे झाडं.
हे पहा किती मस्त आलेले आहेत, झाडं लावून गेले तर.
बापरे, घडाची घडच भाग्यश्री.
हो, घडाची घडं. हे पहा, हे तर खाली टेकलंय. हे पहा,
खूप सुंदर.
सगळा भाजीपाला मिक्स लावलेला आहे आणि 8 दिवस बरोबर जातो, एक दिवस एक दिवस एक दिवस असं एक एक दिवसाला पूर्ण भाज्या भेटतात. हे टोमॅटो कसे आले तर नक्की कमेंट करून कळवा बरं का. हे आता झाडं वाकलेत पार खाली. हे पहा इकडं
मंडळी, अशी टमाट्याच्या झाडाला घडाची घड आलेत बरं का.
आपण कोथिंबीर पण घेऊ भज्याला, मस्त आहे.
भज्यामध्ये टाकायची ना आपल्याला,
हो, हिरवीगार आहे ना, ताजी ताजी कोथिंबीर.
आणि प्रत्येक वेळेस खुडून नेते, त्याच्यामुळे डबल डबल फुटते ना.
हो, खुडल्याच्या नंतर परत फुटते, उपटून घेतल्यावर मग त्याचा काहीच उपयोग नाही ना, हे परत फुटतं. कोबी कालच नेला ना घरी.
बरं बरं.
असे छोटे छोटे गट्टे आहेत कोबीचे आणि बिगर फवाऱ्याचे बघा ना किती सुंदर आहेत. आणि इकडं असे मुळे आहेत. काकड्या पण होत्या ना खाण्यासाठी,
हो, काकड्या पण आहेत, घेते ना. तनुला आणि त्यांना खूप काकड्या आवडतात. हा, मस्त अशा.
गावरान आहेत.
हो, हे मुळा आहे. तर आपण फ्लावर आणि कोथिंबीर, टोमॅटो मी सगळं माळवं घेतलंय. आपण आता फ्लावर घेऊन जाऊ आणि मस्त गरम गरम भजे बनवू. तर तुम्ही आपला व्हिडिओ पूर्ण पहा.
आणि मंडळी शेतातला निसर्ग कसा वाटला तो पण कमेंट करून कळवा बरं का.
हो, पाऊस आलेला आहे बरं का तिकडून, चला लवकर. पाऊसच तसा झाला आहे.
स्वच्छ पाय धुवून निघतील ना.
हो
भरपूर पाऊस आहे आता जिकडं तिकडं.
हो, चूल पण पेटून घेतली. पावसाचं वातावरण झालंय म्हणलं चूल पेटून घ्यावा, तोपर्यंत चांगले लाकडं पेटतील. आपण याचे आता मस्त फुलं फुलं तोडून घेऊ. आपल्याला फ्लावर अशी निसून घ्यायची. जास्त मोठे मोठे पण फुलं नाही घ्यायचे आणि जास्त छोटे पण फुलं नाही करायचे, मध्यम साईजचे करायचे. आतमध्ये चांगले तळतील, लय भारी लागतात बरं का हे भजे खायला. पाऊस यायला लागला एक अर्धा थेंब. पाहू आता कुठपर्यंत आपले भजे होते तर पटपट बनवून घेऊ. तेल ठेवून घेतलंय कढईत. फ्लावर धुवून घेऊ अगोदर. पावसाने धुवून गेलेली आहे तरी पण आपण एका पाण्याने धुवून घेतली. आपण याच्यामध्ये आता तिखट टाकून घेऊ. मी कोथिंबीर घेतली भरपूर चिरून आणि इथं जिरे लसूण कुटून घेतलंय बारीक, ते टाकून घेऊ. हळद, लाल तिखट, हिरवी मिरची टाकली ना तरी पण छान लागत आहेत भजे. चवीनुसार मीठ, ही कोथिंबीर, हे सगळं मिक्स करून घेऊ चांगलं. तर याच्यामध्ये टाकून घेऊ बेसन पीठ. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून चांगलं पीठ खलून घेऊ. पाणी एकदाच नाही ओतायचं, थोडं थोडं टाकायचंय. लय पातळ पण नाही पीठ बनवायचं. मस्त आपलं पीठ आता खलून झालंय. तर याच्यामध्ये थोडंसं सोडा टाकून घेऊ.
पावसाचे थेंब पडले बरं का भाग्यश्री त्याला म्हणजे.
हो,
मंडळी पाऊस यायला सुरुवात झाली आहे.
आपलं पीठ सगळं खलून झालंय. तेल गरम होऊन देऊ. बारीक बारीक थेंब यायला लागले तर चांगले खरपूस भजे तळून घ्यायचे इथं. काय छान वास येऊ राहिला भज्यांचा.
हो भाग्यश्री, भजी छोटालेच असतात पण खूप खमंग लागतात बरं का खायला.
हो, जास्त मोठे मोठे बनवले ना आतपर्यंत चांगले तळत नाहीत बघा, त्याच्यामुळे आपण छोटे छोटेच काढले तर.
बरोबर. मंडळी, ते हातगाडीवर गाड्यावर कसे भजी भेटतात एकदम खमंग कुरकुरीत, तसेच भजी लागतात बरं का खाण्यासाठी. आता फ्लावर तर प्रत्येक बाजारामध्ये भेटतो. भाग्यश्रीच्या पद्धतीने तुम्ही असे भजे बनवा, खूप छान लागतील खाण्यासाठी. भाग्यश्री, आला बरं का भरपूर पाऊस.
हो, घेते ना पटपट तळून. मस्त भजे तळलेत आपले. आपण आता भजे काढून घेऊ. मस्त सगळे भजे आपण पटपट तळून घेऊ.
मंडळी, भरपूर अंधार पडत आलेला आहे, पण भाग्यश्रीने आपल्याला फ्लावरचे भजेच बनवून दाखवले बरं का. आणि मी आत्ताच 2 भजे खाल्ले मंडळी, असे खमंग आणि कुरकुरीत झालेले आहेत ना. 2 घाणे झाले आहे ना भरपूर मोठाले.
हो
भाग्यश्री, पण भरपूर सोपे आहेत बरं का फ्लावरचे भजे.
हो, आपण कांदा भजे कसे बनवतो तसेच बनवायचे इथं, पण चवीला खूप छान लागतात बरं का. आपले लहान लहान लेकरं आवडीने खाते पण खाते, तर वेगवेगळं खायला भेटतं आपल्याला पण. अंधार पडत आलाय आणि आभाळामुळे जास्त झाकळून आलाय, त्याच्यामुळे असा अंधार दिसायला लागला, गडद आभाळ आलेला आहे. पाऊस 5 मिनिटाच्या आत चालू व्हायला बसला. आपला एक घाणा अजून तळायचा राहिलाय. मिरच्या पण टाकल्या आहेत मी त्याच्यामध्येच तळायला.
भाग्यश्री, तू भजीची चव घेतली, कशी झाली भजे?
हो, एकच नंबर झाले तर भजे.
लई छान झाली ना
हो, आणि अजिबात तेलकट नाही झालेले, बघू शकता आतून एकदम मऊ आणि बाहेरून कुरकुरीत झाले तर चवीला तर एकदम छान झाले तर बरं का. तुम्ही नक्की असे भजे बनवून पहा आणि करून खा आणि चव सांगा आम्हाला कमेंटमध्ये कशी झाली तुमच्या भज्यांची. आणि सोबत मिरच्या पण आपण तळलेल्या आहेत.
भाग्यश्री, अगं लई छान भजे झाले, मी तर भरपूर खाल्ले.
हो, लय चवदार झाले तो, तोंडाला पाणी सुटलंय.
मंडळी, भज्यामध्ये अजिबात तेल नाही राहिलं बरं का, आणि खाण्यासाठी उत्कृष्ट आणि अतिउत्तम.
हे पहा ना, आणि याच्यापेक्षा मोठे मोठे जरी तुम्हाला भजे बनवायचे असले ना तरी पण होतेच बरं का. मी छोटे छोटेच बनवलेले आहेत. हे पहा.
म्हणजे कुरकुरीत येतात नाही का.
हो, आणि मस्त आतमध्ये फ्लावर शिजलेलं आहे. आणि तुम्ही पण असेच भजे करून पहा, करून खा आणि कमेंट करून नक्की कळवा आम्हाला भजे कसे झाले तुमचे. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.